मला सांगा, इथे मी काय लिहिलेलं आहे?
13.
13 लिहिलंय. Very good. अजून?
एम.
एम. अजून?
पंखा.
पंखा दिसतोय. हा, ठीक आहे, पंखा दिसतोय. अजून? 13 झाला, एम झाला, डब्ल्यू झाला, पंखा झाला. आता हा कन्फर्म काय दिसतोय?
बी.
बी दिसतोय. आता का बरं एम नाहीये, डब्ल्यू नाहीये, पंखा नाहीये, आता का तो कन्फर्म बी आहे? कारण आता त्याच्या बाजूला ए आणि सी आहे, म्हणून हा कन्फर्म बी आहे. आता कोणत्याही प्रकारची शंका आपल्या मनात नाहीये. म्हणजेच आपण ज्याच्या संपर्कात असतो, आपण ज्याच्या सानिध्यात असतो, त्यावरून आपली ओळख ठरत असते. उदाहरणार्थ चणे आहेत. ते चणे जेव्हा शुक्रवारी देवीच्या समोर ठेवतो आपण, गुळ चण्याचा नैवेद्य ठेवतो देवीसाठी, तेव्हा त्या चण्यांना आपण प्रसाद म्हणतो. एका आरतीमध्ये सुद्धा आहे बघा, गुळ चण्याचा प्रसाद भक्षिती. 9 रात्रीमध्ये ज्या आरत्या बोलतात त्या आरतीमध्ये माझ्या कानावर पडलेलं हे एक वाक्य आहे, गुळ चण्याचा प्रसाद भक्षिती. मग हेच चणे जेव्हा एका ड्रिंक सोबत, आता कोणतं ड्रिंक ते तुम्ही समजून घ्या, एका ड्रिंक सोबत खाल्ले जातात तेव्हा याच चण्यांना नाव पडतं चकना. बरोबर बोललात तुम्ही, चकना. जेव्हा चणे गुळासोबत असतात तेव्हा तो प्रसाद असतो. जेव्हा चणे, तेच चणे एखाद्या ड्रिंक सोबत असतात तेव्हा त्याचा बनतो चकना. तसंच आहे आपलं सुद्धा. आपण ज्याच्या संगतीत असणार आहोत त्याचवरून आपली ओळख ठरणार आहे. वाल्याचा वाल्मिकी झाला बघा. राम नामाच्या एका संगतीने, नामाच्या संगतीने, रामाची सुद्धा संगत नाही, राम नामाच्या संगतीने वाल्याचा वाल्मिकी झाला. दरोडेखोर होता वाल्या, खूप खून करायचा, चोऱ्या करायचा, लोकांचे खून करायचा, लोकांना मारायचा. आणि मग त्याला एके दिवशी नारद मुनींनी असं विचारलं की तू हे सगळं पाप कशासाठी करतोयस? तू चोऱ्या करतोयस, तू दरोडे घालतोयस, तू लोकांचे खून करतोयस, असं का करतोयस तू? तर त्याने सांगितलं की माझ्या मुलांचं, माझ्या फॅमिलीचं पोट भरण्यासाठी मला हे करावंच लागतं, माझ्या बायका मुलांसाठी मी हे करतोय. तेव्हा नारद मुनींनी असं सांगितलं की घरी जाऊन विचार की माझ्या या पापामध्ये तुम्ही सहभागी व्हाल का, असं तुझ्या घरी जाऊन तुझ्या फॅमिलीला विचार, तुझ्या मुलांना विचार, तुझ्या पत्नीला विचार की तू हे जे पाप करतोयस त्या पापात ते सहभागी होतील का. वाल्या कोळी घरी जातो आणि संध्याकाळी जेवताना त्याच्या फॅमिलीला विचारतो की तुमच्यासाठी मी हे सगळं करतोय, एवढी मेहनत करतोय, दरोडे घालतोय, चोऱ्या करतोय, लोकांचे खून करतोय, मग या माझ्या पापामध्ये तुम्ही सहभागी व्हाल का? तेव्हा त्याची पत्नी आणि त्याची जी मुलं असतात ती स्पष्ट शब्दात नाही असं सांगतात, आम्ही तुमच्या पापामध्ये सहभागी होणार नाही. मग त्याला खूप पश्चाताप होतो. पुन्हा तो त्या ठिकाणी जातो जिकडे त्याला नारद मुनी भेटलेले असतात आणि मग ते नारद मुनीला सांगतात की मला खूप पश्चाताप झालाय हे मी कर्म करत असल्याचा, माझ्या घरचे ज्यांच्यासाठी मी हे करतोय ते तर माझ्या पापात सहभागी होणार नाहीयेत, मग मी आता काय करू, एवढं पाप माझ्याकडून तर झालेलंच आहे, पण ते मी कमी कसं करू? तेव्हा नारद मुनी त्यांना सांगतात की इकडे तू राम नामाचा जप करत बस, राम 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 असं म्हणत बस, तोपर्यंत मी जाऊन येतो. आता अख्खं आयुष्य घातलेलं असतं याने शिव्या देण्यामध्ये, दरोडे घालण्यामध्ये, चोऱ्या करण्यामध्ये, याच्या तोंडामध्ये अचानक देवाचं नाव कसं येईल सांगा. आपण बघितलेलं आहे या अगोदर शब्दांची जादू की तुम्ही जे बोलताय ते तुमच्या अंतर्मनात, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये कसं जातंय आणि मग तेच तुमच्याकडून कसं बाहेर पडतंय, याचा एक अतिशय सुंदर व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. त्याचप्रमाणे एवढी वर्ष याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सगळं वाईट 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 गेलेलं आहे आणि आता अचानक जेव्हा त्याला गरज आहे देवाच्या नामस्मरणाची तेव्हा ते कसं बरं होईल? ते नाही होत. हा काय करतो, राम राम म्हणायला जातो आणि त्या रामच्या ऐवजी मरा असं म्हणतो, मरा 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 मरा. आणि मग तो अर्ध्यापर्यंत 50% मरा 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 असं म्हणून झाल्यानंतर मग त्याच्या मराचा होतो राम. आणि मग असा एक चमत्कार घडतो. एवढी निष्ठा आणि एवढा विश्वास ठेवलेला असतो त्यांनी नारद मुनींच्या त्या वाक्यावर की तू जर हे रामनामाचं जप करत इथे बसलास मी येईपर्यंत, तर मात्र तू आत्तापर्यंत जे काही कर्म केलंयस, जे काही पाप केलंयस ते सगळं कमी होऊ शकतं. म्हणून मग हळूहळू नारद मुनी तर तिथे येतच नाहीत, पण त्याच्या भोवती वारूळ तयार होतं, वारूळ. पण त्यांना शुद्धच नसते वाल्या कोळ्याला की आपल्याभोवती वारूळ जमलेला आहे, तरी इतकं देहभान हरपून राम नामाचा जप केला की त्या राम नामाच्या जपाने, फक्त आणि फक्त देवाच्या नावाच्या संगतीने, फक्त संगत, कसली संगत? नामाची संगत, नामस्मरणाची संगत, त्या नामस्मरणाने तिकडेच बसून त्यांनी रामायण लिहिलं. रामायण कोणी लिहिलं? तर वाल्मिकी ऋषींनी लिहिलं. तेच हे अगोदर वाल्या कोळी होते, साधा कोळी होता. त्या साध्या कोळ्याचा झाला वाल्मिकी ऋषी, ज्यांनी रामायण लिहिलं. काय संगतीमध्ये ताकद आहे बघा. म्हणून आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या जेव्हा असं वाटतं की मुलं आपलं ऐकत नाहीयेत, मुलं चुकीच्या मार्गाला गेलेत का, किंवा मुलं खोटं का बोलायला लागली आहेत, तेव्हा सगळ्या पालकांचं आणि सगळ्यांचंच तिकडे कटाक्षाने लक्ष असू दे की आपल्या मुलांचे फ्रेंड्स कोण आहेत, आपली मुलं कोणाच्या संगतीत आहेत. मुलांचा पाय घसरण्याचा एकमेव महत्त्वाचा टप्पा, महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाचं सगळ्यात मोठं कारण असेल तर ते संगत आहे. एकदा का संगत बिघडली, एकदा का संगत चुकली की रस्ता चुकला, मग मुलं चुकली आणि मग पुन्हा त्यांना मार्गावर आणण्यासाठी खूप वेळ जाईल, खूप मेहनत घ्यावी लागेल. कारण वाईट गोष्टी लगेच आपण ॲक्सेप्ट करतो, निगेटिव्ह विचार लगेच आपल्या मनात येतात, ते आणावे लागत नाहीत. समजा कुठे रस्त्याने जाताना आपण घोळका बघितला, गर्दी बघितली की आपल्या लगेच मनात काय येतं? अरे वा छान, इथे काहीतरी शुभकार्य चाललं असेल हा, म्हणून हा घोळका झालाय, असं येतं का हो मनात? आपल्या मनात काय येतं? अई एवढी गर्दी कशाला झाली आहे ही, ॲक्सिडेंट वगैरे झाला का, मारामारी झाली आहे का, पोलीस कशाला आलेत हे, अजून सगळं आपल्याला पुढचं पुढचं दिसायला लागतं. पहिला निगेटिव्ह विचार येतो. मुलं घराच्या बाहेर असतील, घरातला एखादा आपला माणूस घराच्या बाहेर असेल, यायला उशीर झाला, लगेच आपल्या मनात 100 प्रकारचे निगेटिव्ह थॉट्स येतात. गाडीतून बरोबर चढला तर असेल ना, गाडीत बरोबर उतरला असेल ना, कामावरून वेळेवर निघाला की नाही, अजून निघाला असेल का, एवढ्यात तर ऑफिस अजून एवढा वेळ सुरू नसतं, मग अजून कसा आला नाही, जाऊन बघून येऊ का तिकडे, काय झालं तर नसेल ना, असे 100 निगेटिव्ह विचार आपल्या मनात येतात. पण पॉझिटिव्ह गोष्टी करण्यासाठी, पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी आपल्याला पर्पजली प्रयत्न करावे लागतात, हेतुपूर्वक प्रयत्न करावे लागतात. तसंच मुलांना जेव्हा तुमच्या वाईट संगत लागेल, ती पटकन लागेल, मग त्यांना त्या संगतीतून पुन्हा चांगल्या संगतीत आणण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. म्हणून पहिलेच तुम्ही तिकडे अलर्ट राहा मुलांच्या संगतीच्या बाबतीत.
मुलं चुकीचं वागतायत, मुलांच्या संगतीकडे लक्ष असू द्या. प्रत्येक पालकाचं मुलाच्या संगतीकडेच लक्ष असू द्या असं मी सांगेन. संगतीविषयी अजून विस्ताराने बोलूया आपण, वेगवेगळी उदाहरणं घेऊन, वेगवेगळ्या गोष्टी सांगून अजून एक व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवेन.